गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मसूर डाळची रेसिपी, जे की मी करत असते त्याच पद्धतीने, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने. तर मसूर डाळ जी आहे ते 10-15 मिनिटे ना भिजत घालून ठेवली होती मी. आणि त्यानंतर मग आता कढई ठेवलेली गॅसवरती, त्यामध्ये ना तेल टाकलं. आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये ना लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. आणि लसूण आपला चांगला लाल झाला की त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि हिरवी मिरची पण छान अशी परतून घ्यायची तेलामध्ये, जेणेकरून चांगल्या पद्धतीने भाजली जाईल, कच्ची राहू नये. आणि त्यानंतर आता टाकलेला आहे कांदा. कांदा पण आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत. आणि कांदा चांगला भाजला की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला टोमॅटो. आणि टोमॅटो पण आहे ना छान असं गळेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर कांदा इकडं भाजते तोपर्यंत मी आता आहे ना जिरी आणि मोहरी थोडीशी एक एक छोटा चमचा टाकून घेतलेली जिरी मोहरी, तर त्याने पण म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. तर ते पण चांगले तडतडली आता, तर छान कांदा पण मिक्स झालेला आहे. तर त्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेते. तर घरी आहे ना पाहुणे आले तर 10-15 मिनटात कोणती भाजी होत असेल तर ही झटपट भाजी होणारी आहे. एकीकडे आपण कणिक मळोस तर डाळ आपली भिजून होईल आणि त्याच्यानंतर मग लगेच आपल्याला जेवण वाढता येईल. तर आता आहे ना टोमॅटो लवकर भाजावे म्हणून त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे थोडंसं मी, आणि त्याला छान परतून घेते. आणि 1-2-3 मिनटं आहे ना झाकण ठेवून टोमॅटो छान गाळ झालेले आहेत आता आपले. त्यामध्ये फक्त हळद आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी, दुसरा कोणताच मसाला टाकलेला नाही आहे, फक्त हळद आणि लाल मिरची पावडर. आणि एकदम भारी टेस्ट लागते खाण्यासाठी या भाजीची, म्हणजे मसूर डाळीची. तर ते पण छान मसाले पण मिक्स करून घेतले. नंतर मग त्यामध्ये आपल्याला जी भिजत ठेवलेली मसूरची जी डाळ आहे तर ती टाकून घ्यायची याच्यामध्ये. आणि जेवढं म्हणजे जसं जेवढं कन्सिस्टन्सी भाजीची आपल्याला हवी आहे तशी मग पाणी टाकून घ्यायचं त्यामध्ये. आता ही डाळ टाकून घेते आणि छान परतून घेते, 1-2 मिनटं तसंच ठेवते. आणि नंतर मग आम्हाला भातासाठी पण खाण्यासाठी हवी आहे म्हणून थोडीशी पातळच डाळीची भाजी हवी आहे, तर मग थोडं पाणी जास्त टाकलेले आहे मी. आणि एक 10 ते 15 मिनिट आहे ना बारीक गॅसवरती शिजू द्यायची, तर मग छान होती आपली भाजी तयार खाण्यासाठी लगेचच झटपट. आणि आता शिजायला ठेवून देते मी त्याला बारीक गॅसवरती. आणि शिजून झाली भाजी आपली की त्याच्यामध्ये वरून आहे ना बारीक चिरलेली छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला आणि मग भाजी सर्व करायची जेवणासाठी. तर आज सकाळसाठी आमची हीच भाजी केलेली होती मी. आणि त्यानंतर भाजी झाली की चपात्या पण करून घेतल्या, एकीकडे कणिक मळलेली होती मी. आणि छान असं सकाळची जेवणाची थाळी आमची आहे ना रेडी झाली आहे. मसूर डाळ, चपाती आणि भात. भाताबरोबर तर एकदम अप्रतिम लागते भाजी किंवा मसूर डाळ खाण्यासाठी. तर असा आता आमचा मेन्यू जेवणाचा. तुम्हाला पण व्हिडिओ आवडला का नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण एकदा माझ्यासारखी भाजी करून बघा.
चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि हाईप पण करायला विसरू नका. आणि याच्या आधीचे पण जे व्हिडिओ आहेत ते नक्की पहा आणि असा सपोर्ट करत राहा मला. चला तर मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्व.